मग पृथ्वीपेक्षा तेज दहापट, तेजापेक्षा वायू दहापट, वायूपेक्षा आकाश दहापट आणि आकाशापेक्षा नाम हे अनंतपट आहे. आणि ते नाम माऊली ज्ञानोबाराय तुम्हा आम्हाला घेण्यासाठी सांगतात. ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड,
ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड,
ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड,
ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड.
गगनाहुनी वाढ नाम आहे, नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे, नाम आहे. हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे म्हणा.
मग संतांना समाजापासून काही लपून ठेवलं नाही, संतांना स्वतःपासून काही लपून ठेवलं नाही, संतांना देवापासून काही लपून ठेवलं नाही. जे जे कळालं, जे जे माहीत झालं ते ते समाजापर्यंत नेण्याचं काम ज्या वर्गानं केलं त्यांना संत म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
ज्यावेळी भगवान शंकर आणि पार्वती यांचं लग्न झालं आणि पार्वतीच्या वडिलांना भगवान शंकरांना लंका दिली, मग लंकेची पूजा करायची, मग ब्राह्मण कुणाला बोलवायचं? मग रावणाला बोलवलं. पूजा झाली आणि रावणाला सांगितलं, माग तुझी दक्षिणा काय आहे? रावणानं लंकाच मागितली महाराज. भगवान शंकरानं देऊन टाकली, कारण ते भोळं दैवत आहे नाही का. भगवान शंकरानं देऊन टाकली.
मग भगवान शंकरानं ती लंका दिली. पार्वती मातेला राग आला आणि पार्वती माता भगवान शंकरांना विचारायला लागली, माझ्या वडिलांना दिलेली लंका तुम्ही त्या रावणाला दिली, मग आता आपण राहायचं कुठं? भगवान शंकरानं सांगितलं, पार्वती माझं वास्तव्य इथं नाहीये. पार्वतीने विचारलं, मग तुमचं वास्तव्य आहे कुठे? भगवान शंकरानं सांगितलं, पार्वती माझं वास्तव्य अशा ठिकाणी आहे, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती,
भूते वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते,
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती,
भूते वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते.
हर्षयुक्त उमावती, हर्षयुक्त उमावती, हर्षयुक्त उमावती, हर्षयुक्त उमावती.